तर नमस्कार, Swaraj Academy Akola या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या एका टॉपिकला आपण सुरुवात करू. तर लक्ष द्या, आजच्या टॉपिकचं नाव आहे आपलं रक्त गोठण प्रक्रिया म्हणजे काय असते, त्याला आपण म्हणतो Blood Clotting process. आता कशा पद्धतीने होते, त्यामध्ये कोणते कोणते घटक असतात, या सर्व घटकांचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. मग त्याआधी लक्षात घ्या की रक्त गोठणे कासाठी इम्पॉर्टंट आहे, कशासाठी काय आहे, त्याचं कार्य काय आहे, ते कशासाठी महत्वाचं आहे, या सर्व घटकांची आपल्याला माहिती पाहायची. सहज भाषेत जर सांगायचं म्हटलं तर ज्या वेळेस आपली एखादी रक्तवाहिनी काय होते, डॅमेज होते, रक्तवाहिनी काय होते एखादी डॅमेज होते, त्यावेळेस या रक्तवाहिनीमध्ये जे रक्त असते, हे जे रक्त आहे इथं, हे रक्त बाहेरच्या दिशेने जाऊ लागते. काय होते, बाहेरच्या दिशेने जाऊ लागते. मग हे रक्त जर गरजेपेक्षा जास्त बाहेरच्या दिशेने गेलं तर आपल्या शरीरात रक्ताचा तुटवडा पडू शकतो आणि रक्ताचा तुटवडा जर पडला तर कधी काळी एखाद्या वेळेस व्यक्तीचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. मग असं झालं पाहिजे नाही, म्हणून इथं काय केलं जाते, ब्लड क्लॉटिंग म्हणजे रक्त गोठल्या जाते. मग आता नेमकं हे कशा पद्धतीने गोठल्या जाते याच घटकाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर आजच्या आपल्या टॉपिकचं नाव आहे ब्लड क्लॉटिंग म्हणजे रक्त गोठण प्रक्रिया. काय आहे रे, रक्त गोठण प्रक्रिया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, रक्त गोठण प्रक्रिया कशी होते. मग रक्त गोठण प्रक्रिया ज्या वेळेस होते ना बाळा, त्यावेळेस एखादी रक्तवाहिनी ज्यावेळेस फुटते किंवा डॅमेज होते त्यावेळेस सर्वाधिक पहिले जर कोणाला माहीत पडत असेल तर सर्वात पहिले माहीत पडते प्लेटलेट्सले. कोणाले? प्लेटलेट्सले. सर्वाधिक आधी कोणाला माहिती मिळते? प्लेटलेट्सला. आणि प्लेटलेट्स म्हणजे काय असतात, रक्तबिंबिका म्हणतो आपण याला, यालाच म्हणतात रक्तपट्टिका, यालाच काय म्हणतात, रक्तपट्टिका. आणि या प्लेटलेटला आणि एक अजून नाव आहे, त्याचं नाव आहे थ्रोम्बोसाइट्स. या प्लेटलेटला काय नाव आहे, थ्रोम्बोसाइट्स, यालाच म्हणतात थ्रोम्बोसाइट्स. हे सुद्धा यालाच नाव आहे, कोणाला, प्लेटलेट्सला. मग आता होते काय, याला कसं माहित पडते, तर ज्या वेळेस इथं प्लेटलेट्स असतात तर या प्लेटलेट्स म्हणजेच बोन मॅरो, तुम्ही बोन मॅरो आला कधी, बोन मॅरो, तर अशा प्रकारे आपली हड्डी असते, ठीक आहे, बोन असते. या बोन मध्ये इथं जो नरम नरम भाग असते हे असतात बोन मॅरो, इथं असतात बोन मॅरो, ठीक आहे. या बोन मॅरो मध्ये एक पेशी असते, या बोन मॅरो मध्ये एक पेशी असते आणि त्या पेशीचं नाव असते बाळा मेगा कॅरिओसाइट्स. काय, मेगा कॅरिओसाइट्स नावाची काय असते, एक पेशी असते. मेगा कॅरिओसाइट्स नावाची काय असते, पेशी असते. आणि या पेशीचा एक तुकडा, पेशीचा एक तुकडा म्हणजे काय असते आपली प्लेटलेट्स. म्हणजे काय असते आपली प्लेटलेट्स. म्हणजे असं समजा की प्लेटलेट्स हे काय असते, पेशी नसून तो काय एक पेशीचा तुकडा आहे, बरोबर. मग आता हे प्लेटलेट्स काय तुकडा आहे, तर मेगाकॅरियोटिक्स पेशीचा. मग आता ह्या काय करतात, तर यायला जसं दिसते की एखादी रक्तवाहिनी डॅमेज झाली, रक्तवाहिनी काय झाली, डॅमेज झाली, त्यावेळेस पुऱ्या शरीरात जोरानं कल्ला करत बोंबलता फिरते की काय वर बाप्पा रक्तवाहिनी झाली, तिथं ब्लड क्लॉटिंग करावं लागते. पण ज्या वेळेस आता या प्लेटलेट्स फिरत असतात त्यावेळेस या प्लेटलेट्स हवेच्या संपर्कात आल्यामुळे या प्लेटलेट्स, लक्षात घ्या, या प्लेटलेट्स, हा मुद्दा समजून घ्या, या प्लेटलेट्स हवेच्या संपर्कात आल्यामुळे, कशाच्या संपर्कात आल्या, हवेच्या संपर्कात आल्यामुळे याच्यापासून एक काय होते, एक रसायन तयार होते. काय तयार होते, एक रसायन तयार होते. आणि बाळा या रसायनाचं नाव काय असते, तर या रसायनाचं नाव असते, या रसायनाचं नाव असते थ्रोम्बोप्लास्टिन. काय असते, या रसायनाचं नाव असते थ्रोम्बोप्लास्टिन. काय असते रे, थ्रोम्बोप्लास्टिन. याला सांगायला असते की जाय आता तिथं ब्लड क्लॉटिंग करावं लागते, रक्तवाहिनी फुटली. मग हा काय म्हणते की बा एकट्याचा ना हे होत नाही, मला कोणीतरी काय करा सोबती द्या म्हणते बा, मला कोणीतरी काय द्या, सोबती द्या. मग याला दोघं जण सोबती दिल्या जातात. तर मग यातले दोघं जण सोबती दिल्या जातात, कोणते कोणते, तर पहिला घटक असते कॅल्शियम आयन. पहिला घटक कोण असते, कॅल्शियम आयन. आणि दुसरा असते बाळा व्हिटॅमिन के. दुसरा कोण असते, व्हिटॅमिन के. पहिला कोणता असते, कॅल्शियम आयन, आणि दुसरा असते व्हिटॅमिन के. आणि लक्षात घ्या आता हे तिघ जण झाले, म्हणजे हा एक आणि हे दोघ जण, आता किती झाले, तिघ जण. या तिघांच्या एकत्रीकरणातून एक विकार तयार होते. या तिघांच्या एकत्रीकरणातून एक काय होते, विकार तयार होते. एक विकार म्हणजे एन्झाईम तयार होते. आणि त्या एन्झाईमचं नाव काय असते बाळा, तर लक्षात घ्या, त्या एन्झाईमचं नाव काय असते, त्या एन्झाईमचं नाव असते प्रोथोम्बोबायनोज. काय असते, प्रोथोम्बोबायनोज. याचं नाव असते बाळा प्रोथोम्बोबायनोज. हे एक काय असते, एक विकार असते. याला सांगायला असते की तू काहीच करू नको, फक्त शरीरात जो प्रोथोम्बिन आहे की नाही तू त्याला झोपेतून उठव, कारण तो आपल्या शरीरातला कुंभकर्ण आहे. तो सट झोपेला घोरून आला, तो तिकडे जरा कसा तो घोरून आला, त्याला काहीच कोणाचं घेणं नाही, तू फक्त त्याला जाय आणि त्याला उठव. मग हा जाते आता कोणाजवळ, हा कोण, हा प्रोथोम्बोबायनोज कोणाजवळ जाते, तर प्रोथोम्बोबायनोज कोणाजवळ जाते, तर हा जाते बाळा आपल्या प्रोथोम्बिन जवळ. कोणाजवळ जाते, तर हा जाते प्रोथोम्बिन जवळ. कोणाजवळ जाते रे बा, प्रोथोम्बिन. हा जाते बाबू प्रोथोम्बिन जवळ. हा प्रोथोम्बिन इकडे सट झोपा काढून राहिला, याला काहीच कोणाचं घेणं देणं नाही, कारण हा कसा असते बाळा, हा इनॲक्टिव्ह आहे सध्या. हा कसा आहे रे, हा इनॲक्टिव्ह आहे. कोण? प्रोथोम्बिन. हा प्रोथोम्बोबायनोसिस आहे की नाही, याला उठवते, अबे उठ म्हणते, अबे उठ, अबे तिकडे रक्तवाहिनी फुटली, अबे उठ उठ. हा उठत नाही, याच्या जोरात कानपटात मारते. मग हा उठतो झोपेतून, का झालं का झालं? अबे तिकडे म्हणते ते रक्तवाहिनी फुटली ना म्हणते, तू इकडे का करू राहिला, रक्त गोठण करायला लागते म्हणते, होय म्हणते तिकडे. तर हा आता ज्या वेळेस इनॅक्टिव्ह असते त्यावेळेस याले म्हणतात बाळा प्रोथोम्बिन. हा ज्या वेळेस इनॅक्टिव्ह असते की नाही याले म्हणतात प्रोथोम्बिन. परंतु ज्या वेळेस हा ऍक्टिव्ह होते तर याला म्हणतात बाळा काय म्हणतात? थ्रोम्बिन. याला काय म्हणतात? लक्षात घ्या, ज्या वेळेस इनॅक्टिव्ह असते त्यावेळेस प्रोथोम्बिन आणि ज्या वेळेस हा ऍक्टिव्ह होते त्यावेळेस याला म्हणतात थ्रोम्बिन. आता झाला हा ऍक्टिव्ह, आता काय झाला हा ऍक्टिव्ह. अरे आता काय झाला हा ऍक्टिव्ह म्हणजे झोपेतून उठला आता. पण काय करावं लागते याला एकच सांगायला लागते की तू जती काय तुला कोणी झोपेतून उठवलं की तू डायरेक्ट समजून घ्यायचं की बा कुठेतरी शरीरात काही ना काही काय डॅमेज झाली रक्तवाहिनी, तिथं फक्त तुला ब्लड क्लॉटिंग करा लागते. पण याच्या हा जसा जाते बाबा बाबा म्हणते एवढं कुठलं काय, हे आपल्या एकट्यानं काम होत नाही. मग याला अजून आठवते की अरे बापरे आपल्या बाजूने आपला एक कुंभकर्ण मित्र आहे म्हणते, त्याला आपलं उठवलं की आपलं काम जमते म्हणते. मग कोण? तर तो असते बाळा फायब्रिनोजन. कोण असते रे? त्याचं नाव असते बाळा फायब्रिनोजन. त्याचं नाव काय असते? फायब्रिनोजन. हा जाते भाऊ थ्रोम्बिन कोणापाशी? फायब्रिनोजन पाशी. कोणापाशी जाते? फायब्रिनोजन. आणि फायब्रिनोजन सुद्धा हा कसा असते? तर हाही इनॅक्टिव्ह आहे रे बुवा. हाही काय झोपेला आहे अभि, कारण दोघं झोपाळ्यात ते, हे दोघंही काय झोपाळेच आहे. हा थ्रोम्बिन म्हणते अबे उठ म्हणते, तिकडे काय म्हणते रक्तवाहिनी फुटली म्हणते, लय रक्त चाललं म्हणते, आपल्याला ब्लड क्लॉटिंग करावं लागते म्हणते, तू उठ म्हणते, मला कोणतरी उठवायला आलं तर तुला उठवायला कोणीच नाही आलं म्हणते, आता उठ म्हणते, दुसरा पर्याय नाही म्हणते आपल्या पुढे. हा उठते बाबा, बस तोंडावून असा पाणी गिनी मारते आणि उठते. आणि ज्या वेळेस हा ऍक्टिव्ह होते त्यावेळेस याचं नाव होते फायब्रिन. काय होते रे? याले म्हणतात फायब्रिन. कारण फायब्रिन नाव कोण? कारण हा काय झाला आता, हा झाला ऍक्टिव्ह. हा काय झाला? ऍक्टिव्ह. आणि हा फायब्रिन, या फायब्रिन मध्ये काय असते? तर हा फायब्रिन बाळा जाळीदार असते. काय असते? जाळीदार असते. हा फायब्रिन कसा असते रे? जाळीदार. म्हणजे याची एक काय असते? जाळी असते, जाळी. अशा जाळ्या असतात याच्या, तशा जाळ्या. म्हणजे तुम्ही जर मार्केटमधून शेप आणले तर शेप कशा जाळ्यात आणतो आपण, पकडून आणतो की नाही, किंवा मच्छी कसं जाळं असते बस तशा जाळ्यात असतात ते, आणि तसंच जाळं असते याच्यापाशी भाऊ. हे जातात आणि इथं काय होतात, पुरं जमा होतात. मग याच्यात काय काय येतात, तर इथं झाल्यानंतर जमा झाल्यानंतर याच्यात WBC, RBC, त्यानंतर प्लेटलेट्स, आता प्लेटलेट्स हे सगळे काय होतात याच्यात अटकतात. आणि अटकल्याच्या नंतर ते तिथंच काय होतात, कडक होऊन जातात. तिथंच काय म्हणतात ते कडक. आणि ते कडक झालं की इथं काय होते मग रक्तप्रवाह काय होते, थांबून जाते. रक्तप्रवाह काय होते मग थांबून जाते. त्याच प्रक्रियेला म्हणतो आपण रक्त गोठण्याची प्रक्रिया.
त्यालाच काय म्हणतो आपण? रक्त गोठण्याची प्रक्रिया म्हणजे त्यालाच म्हणतात ब्लड क्लॉटिंग. त्याला काय म्हणतात? Blood clotting process. त्यालाच म्हणतात Blood Clotting process. आणि त्याच्यानंतर मग दोन तीन आपल्याला काय खिपली, काय ते खिपली म्हणजे आपण. आणि हे सर्व प्रोसेस होण्यासाठी बाळा किती लागतात रे? फक्त आणि फक्त जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटं. किती रे? 3 ते 4 मिनिटाची एक आहे रे प्रक्रिया आहे. 3 ते 4 मिनिटाची हे प्रक्रिया आहे. म्हणजे तुम्हाला जर एखादा काही लागलं आणि रक्त जर बाहेर उरलं असेल आणि तुम्ही जर त्याला दाबून धरलं तर थोड्या वेळानं काय तर रक्त येणं काय होते, बंद होऊन जाते. मग हे कोण केलं? तर हे या सगळ्या घटकाने केलं. कोण? सुरुवातीला प्लेटलेट हवेच्या संपर्कात आला, मग काय झालं? रसायन. तर रसायन कोणतं? थ्रोम्बोप्लास्टिन. थ्रोम्बोप्लास्टिन म्हणजे आपल्या एकट्याचं हे काम नाही. मग याला दोन सहकार्य दिले, कोणते कोणते? कॅल्शियम आयन, दुसरा दिला व्हिटॅमिन के. आणि या तिघांच्या एकत्रीकरणातून एक काय झालं? विकार तयार झालं, म्हणजे एन्झाईम तयार झाला. आणि त्याला नाव दिलं, त्याला काय नाव दिलं? त्याला नाव दिलं बाळा प्रोथोम्बोबायनोज. काय झालं? प्रोथोम्बोबायनोज. आणि प्रोथोम्बोबायनोज न उठवलं कोणाला? प्रोथ्रोम्बिनने त्याच्या मारली कानपटी, चाल उठ, तिकडे काय करावं लागते? रक्त गोठण करावं लागते. पण ज्या वेळेस हा उठला त्यावेळेस याचं नाव दिलं थ्रोम्बिन, कारण आता काय झाला? ऍक्टिव्ह. मग याला समजलं हा तिथं गेला, बाबा बाबा लय फुटलं म्हणे, आपल्या होत नाही. मग याला आठवलं की आपला एक झोपाळा मित्र आहे, त्याचं नाव आहे फायब्रिनोजन, आणि त्याला उठवते, त्या तोंडावर पाणी गिनी मारते शिपके, हा मग तोंड घेऊन धुते, आणि मग याला नाव दिलं फायब्रिन, कारण हा काय झाला आता ऍक्टिव्ह. आणि जसा आहे दोघं ऍक्टिव्ह झाले, हा जाळीदार स्ट्रक्चर आहे, हे तर ते गेलं इथं, आणि याने काय केलं? जाळी तयार केली. त्या जाळीमध्ये आरबीसी, डब्ल्यूबीसी, प्लेटलेट हे काय झाले? अटकलं. आणि याच्यातून मग जो प्लाझ्मा आहे आपला, हा प्लाझ्मा काही जाऊ शकत नाही, तो तिथेच काय झाले मग काय कडक झाले. कडक झाल्यामुळे आता रक्त शरीराच्या बाहेर जाऊ शकत नाही, आणि जे रक्त सुरळीत इकडे जाते, मग काय सुरळीत नसाय ना, म्हणजे आपल्या याच्यात रक्तवाहिनीत रक्त काय ते वाहन सुरू होते. ठीक आहे, अशा प्रकारे जे प्रक्रिया होते त्या प्रक्रियेला नाव दिलं आपण रक्तगोठण प्रक्रिया. काय नाव दिलं? रक्तगोठण प्रक्रिया. त्यालाच म्हणतो Blood Clotting process. काय म्हणतात रे? Blood clotting process. पहा समजून आलं का? पहा बरं इकडे समजून आलं तुम्हाला, एकदम सोप्या भाषेत सांगितलं तर तुम्हाला आता एकदम म्हणजे फुल सोपी भाषा. ठीक आहे, म्हणजे याच्या आता सोपी भाषा दुसरी याच्यातून कोणतीच नाही. ठीक आहे, चला हे झालं आपलं रक्तगोठण प्रक्रिया. काय झाली आपली रक्तगोठण प्रक्रिया. पहा लक्ष द्या, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत काय करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलच्या आता लवकरच 1000 म्हणजे 1K subscriber काय होतात, पूर्ण होतात. ठीक आहे, तर त्या तुमचं सहकार्य जर लाभलं तर तुमच्या सहकार्याने लवकर दिवाळीलाच होतील 1K subscriber. म्हणजे एवढं तुम्ही काय करा, सहकार्य करा. आणि असंच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.